आकोली मराठी शाळा क्रमांक 2. उपस्थित मान्यवर, शिक्षक आणि माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. मी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव या विषयावर बोलणार आहे. तुम्ही शांतपणाने ऐकावे ही माझी नम्र विनंती. उत्सव अमृत महोत्सवाचा दिवस आहे स्वातंत्र्याच्या गौरवाचा. उत्सव अमृत महोत्सवाचा दिवस आहे स्वातंत्र्याच्या गौरवाचा. वसा बाळगू आपण देशभक्तीचा. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. आज 15 ऑगस्ट 2022 रोजी आपला भारत देश स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आनंदाने साजरा करीत आहे. ही गोष्ट प्रत्येक भारतीयासाठी खूप गौरवाची व अभिमानाची गोष्ट आहे. आपल्या देशाने सध्या विज्ञान, तंत्रज्ञान, कृषी, उद्योग, व्यापार, दळणवळण, शिक्षण, आरोग्य, संशोधन अशा असंख्य क्षेत्रात लक्षणीय यश मिळवले आहे. दिवसेंदिवस देश प्रगतीकडे वाटचाल करीत आहे. आपल्या देशाकडे जगाला कवेत घेण्याची क्षमता आहे. आपण किती भाग्यवान आहोत की आपण लोकशाही भारतात एक आनंदाने व एकोप्याने राहत आहोत. अनेक जाती, धर्माचे, भाषेचे लोक एकोप्याने व गुण्यागोविंदाने एकत्र राहत आहेत. अमृत महोत्सवी वर्षानिमित्त देशाच्या गौरवासाठी व तिरंगा राष्ट्रध्वजाच्या सन्मानासाठी हर घर तिरंगा अभियान राबवले जात आहे.